आता का नाही बोलत?
Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? न्यू डे न्यू ब्लॉग आणि आज आहे डे टू. आम्ही गावी आलोय. एवढंसं बोलून मी थकली आणि इथे माझा भाऊ नाईट ड्रेसवर. आम्ही जातोय आता मार्केटला. चला पटापट जाऊया मार्केटला. मी नव्हती जाणार, पण मला कळालं की ते मार्केट बीच बीचच्या बीचच्या इकडे. माझं हिंदी मराठी मिक्स होतंय, सो म्हणून आम्ही जातोय. Let's go. आम्ही बससाठी पळतोय. चल दक्ष पळ.
अरे, मी पेशंट आहे, वाटत नाही.
चल, माझे पप्पा पण पळत आहेत, कधी नाही ते.
नको त्या हॉटेलमध्ये नको या आईला.
हम्म.
मा- गावातले किस्से भरपूर आहे हा? कधी कोण बॅग टाकतं आणि कधी कोण काय करत.
नहीं, के बगीचे में घूमते.
वाव गाईस, आमचं सुंदर गाव बघा.
कितक्या कोय?
बघ मा- वागडी
तो किल्ला.
सुंदर. ते पण तुम्हाला ते दिसतंय, तो शिवाजी महाराजांचं स्टॅच्यू आहे, तो रिसेंटली बनलाय.
अरे, इथे शिवाजी महाराज आहे.
ए, ईगल आहेत का हे? नाही. हो हो, ते बघा, माझं झूम एवढंच आहे पण स्टील.
काय?
आचरा बीचला, आचरा बीच आहे ना,
चालू. आम्ही मी तुम्हाला दाखवते काय काय आणलं आम्ही. आम्ही आणली मच्छी आणि माय फेवरेट, ह्याला काय म्हणतात, करवंद. यम्मी. तुम्ही कधी खाल्लंय काय? छान लागतं एकदम. हम्म, गोड आहे, यम्मी. आणि आम्ही
ते म्हणजे टाकते. या मुलीला काही येत नाही, फक्त हे दाखवायला वर खाली करते मासे.
अरे मी करते पप्पा जेवण, असं बोलू नका की मी काय करतच नाही.
काही नाही दिला मुलीला, काही नाही, काही नाही,
आई शपथ यार.
वाईट टाकला.
हो, खरं बोला.
काही नाही. फक्त मॅगी येते, फक्त मॅगी येते बनवायला.
व्हिडिओ बंद केला. आता तुम्ही बोला मला काय बनवून दे, मी बनवते का बघा.
कधीच देत नाही बनवून.
तुम्ही व्हेज खाता ते तुमची चुकी आहे.
ते पंख्याला पकडले.
मला पाय गरम झाले बघ.
मग तुला काय वाटतं, हा? तुला कशी कबाब?
आता आम्ही बनवतोय लसूण मच्छी फ्राय.
जाणार सांग बाहेर देवळात जाणार.
काकी टाक
राहतील तर राहू दे ना.
आता मच्छी टाक. बघितलं?
पप्पा पप्पा येतोय बोलायला, थांब.
हा
ए तुझ्या म्हाताऱ्यामध्ये.
काय आलं?
काय नाही,
हा
माझ्या काकाने असं हे चिरून कोथिंबीर टाकून ठेवले, जसं की हॉटेल देतो ना आपण. आता काय केलंय तू?
फोटो काढला?
हा नाईस.
अरे हॉटेल
गाईज इथं तुम्ही एक क्यूटसा पपी स्पॉट करा. टेडा क्युटी. किती भांडी घासायला आलाय तो, बघतोय बघ कसा. अरे उठला. गुड इव्हनिंग भाई. तुम्हाला माहितीये मी गावी येऊन फक्त झोपा काढते ना. कशी हाय. मला ही ह्याच्यावर नाही बसून देत झुल्यावर. तुम्ही कमेंटमध्ये हिला ओरडा की सगळ्यांना झुला द्यायचा असतो. अरे पण तीच बाजूला झाली, बघितलं? आमच्यासाठी जागा केली. बाय बाय गाय. म्हणजे कैरीच आहेत, आंबे होणार नाही.
ते
बंच कुठे गेला? हा ते बघा पप्पा किती बंच आहे. एका ह्याच्यात तीन सहा सात आहे.
तो केवढं झाड बघ.
हे आमचं मंदिर आहे. आता माझे पप्पा आमची जागा दाखवतील की हे इथून इथून आमचं आहे, इथून इथून तुमचं आहे, असं तुमचं.
अरे मी कुठे दिसतोय तुला? इथून इथून आमच्या, इथून इथून
अरे असं बोलायचं असतं तर मला काय माहिती.
ही ही बघ, ही सगळी आपली जागा आहे ही.
हम्म
चलो इथे आपण भात शेती करतो.
बस नावापुरती.
इथे आपल्या जागेवर दुसरी भात शेती करतात. जुनी विहीर आहे
विहीर कुठे?
आमच्या आजोबांच्या आजोबांच्या काळातली.
अच्छा हा ती बघा. पण आपण तिकडे पण जायचो आधी. जाऊ बघू पाणी आहे का?
इथून नाही, मागच्या वेळेला ना मी मोर बघितलेला तिकडे.
ही पण अशी दाखव, ही पण आमची जागा आहे.
माहिती आहे. हा अजून काय?
हा?
वाव सनसेट बघा पप्पा.
अरे आंबाच नाही.
बघते. मला काढायचं. अरे हे बघा इथे वरच आहे. अरे
तो वरती वरती आहे, वरती
थोडस सरका तिकडे.
वरती बघ एवढं आहे.
दोन.
वरती वरती वर झाड फेक, फेक. आणि ते
हे बघा गाईस, दोनच काढले मी.
हे बघ इथे इथे.
अजून ते वर आहे जाम, तेवढी तर हाईट पण नाहीये. तिकडे बघा, तिकडे तिकडे काढा. घरी मी एवढी कॉफी पिते, कोल्ड कॉफी अँड ऑल, आणि इकडे येऊन तर ऑफकोर्स चाय आणि टोस्ट. ना आम्ही किती पण गावी येऊन गावीसारखं राहतो, इकडे काही जण अजून पण मुंबईवाले ओरिओच खातात येऊन.
दीप्ती काकीला फोन कर ना, व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल कर.
हम्म हा हा
झाले किसले.
आता वाट मी तो उनो खेळतोय, तर ते पण उनो फ्लिप आहे. आई शपथ, खेळ उनो खेळ, रात्रभर एकच गेम खेळू आपण.
हे काय फालतू रूल आहे?
टाक कलर.
कोणी काढला रूल?
आता मी.